श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. मी एक स्वामी भक्त तुमचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या जवळच्या मैत्रिणीला आलेला स्वामींचा अनुभव सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि एक छान अशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा. आणि जर तुमचाही काही अनुभव असतील तर मला नक्की कमेंटमध्ये शेअर करा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर काल एक असंच सहज मी माझ्या मैत्रिणींना भेटले होते, तेव्हा माझ्या एका मैत्रिणींनी तिला आलेल्या स्वामी प्रचितीचा अनुभव आम्हाला सांगितला. तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर शहारे आले आणि तेव्हाच माझ्या मनात आलं की हा अनुभव मी तुमच्या सर्वांशी शेअर करावा. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, हा अनुभव कोणतीही काल्पनिक कथा नाही किंवा कोणताही काल्पनिक चमत्कार नाही. हा अनुभव आहे एका व्यक्तीचा जो आयुष्याच्या सर्व बाजूंनी थकलेला होता, पण शेवटी स्वामींच्या कृपेत आला. त्याच्या आयुष्याचा एक असा आधार मिळाला जो त्याने कधीच अपेक्षिला नव्हता. आज मी तो अनुभव जशाच्या तसा तुम्हाला सांगते, कारण हा अनुभव एका व्यक्तीचा जरी असला तरी तो अनुभव ऐकताच जे मनात भाव उठतात, ती शांतता, तो आधार हे आपल्यापैकी प्रत्येकालाच उपयोगी आहेत. तर माझ्या फ्रेंडनी मला सांगितलेला अनुभव. तो म्हणाला, मी त्या काळात खूप विचित्र अवस्थेत होतो. काम नव्हतं, घरात तणाव होता आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मला स्वतःवर विश्वास राहिला नव्हता. तो सांगतो, मी कधी स्वामींचा फार भक्त नव्हतो. घरी फोटो होता एवढंच, पण श्रद्धा नाही, मी त्यावेळी नव्हतीच म्हणायला. रोजची धडपड सुरू होती. भांडण, तणाव, चिंता, नोकरी हातातून गेलेली होती. सगळंच कोलमडलं होतं आणि त्या दिवशी मी अक्षरशः तुटलो होतो. तो म्हणाला, मी घराबाहेर बसलो होतो, कुटुंब झोपलं होतं. मी शांत बसून स्वतःशीच विचार करत होतो, आता काय करायचं, कोण मदत करणार का कोण जाणे. पण तेवढ्यात मी घरातल्या देव्हाऱ्यात ठेवलेल्या स्वामींच्या फोटोबद्दल विचार केला. अचानक मनात आलं, बस अगदी शेवटचा प्रयत्न, स्वामींना सांगून पाहतो.
मी मोठ्याने काही प्रार्थना केली नाही, मी मंत्रही म्हटला नाही. मनात फक्त म्हटलं, स्वामी, माझ्याकडे काहीच उरलं नाही. तुम्ही असाल तर मला एक चिन्ह द्या, एक वाट दाखवा. आणि तेथूनच अनुभव सुरू झाला. पुढे तो सांगतो, मी तिथे शांत बसलेलो आणि अचानक मला घरातल्या खोलीतून धुपाचा हलका वास येऊ लागला. घरात कोणी उठलेलं नव्हतं, दिवा लागलेला नव्हता, धूप पेटलेलंच नव्हतं. पण तो सुगंध एकदम शांत, पवित्र आणि मी कधीही अनुभवलेला नव्हता असा. त्या क्षणी माझे अंगावर रोमांच उभे राहिले. जणू कोणीतरी जवळ आहे. पण भीती नाही, उलट खूप मोठी शांतता. मी डोळे मिटून काही सेकंद बसून राहिलो आणि माझ्या मनात एकच विचार येत होता, स्वामी आलेत, स्वामी माझ्या जवळ आहेत. त्याच रात्री झालेला मोठा टर्निंग पॉइंट. सकाळी उठलो, मन शांत, पण अजूनही काहीच स्पष्ट नव्हतं. पण त्या दिवशी दुपारी अचानक मला एक फोन आला, जुन्या ओळखीचा. तो म्हणाला, तू काम शोधत आहेस ना? तू मला भेट. भेटायला गेलो आणि तिथे माझी वर्षानुवर्षे वाट पाहत होती ती नोकरी त्याने मला ऑफर केली. कोणतेही प्रश्न नाहीत, कोणतीही चाचणी नाही, थेट नोकरी, चांगला पगार. त्याने सांगितलं, तू अचानक मनात आला, मला वाटलं तुला फोन करावा. तो म्हणाला, जेव्हापासून मी हा अनुभव घेतला, मला कळलं की स्वामी फक्त चमत्कार करत नाही, ते आपल्याकडे संधीने येतात. ते आपल्याला संकेताने बोलावतात. धुपाचा सुगंध, मनातील शांतता, दुसऱ्याच दिवशी मिळालेली नोकरी हे काही योगायोग नव्हतं. ही स्वामींची सेवा आणि स्वामींचे मार्गदर्शन होते. त्याने मला सांगितलं, काम सुरू झालं, पण मनात नेहमी भीती असायची, परत काही प्रॉब्लेम आला तर? मी परत कोसळलो तर? पण रोज सकाळी ऑफिसला निघताना मी स्वामींचा फोटो पाहायचो आणि सांगतो, त्या काळात प्रत्येक सकाळी एक अद्भुत गोष्ट व्हायची. मनात एक वाक्य येऊन बसायचं, भिऊ नकोस, स्वामी आहेत. हे कोणी सांगितलं? मीच विचार करतो का? नाही. हे शब्द माझे नव्हते. पण हे शब्द जणू माझ्या आतूनच येत होते, जणू कोणीतरी प्रेमाने सांगत आहे. या वाक्यामुळे मी आयुष्यात कधीही नव्हती अशी हिंमत मिळाली. तो पुढे म्हणाला, त्या काळात घरात खूप भांडणं व्हायची. सर्व तणाव माझ्याकडून घरी पोचायचा. पण नोकरी लागल्यावर घरातही शांतता यायला सुरुवात झाली. माझी आई रोज स्वामींचा नामजप करायला लागली. मीही सकाळी एक मिनिट जरी बसलो तरी मन हलकं व्हायचं.
असे दिवस गेले आणि हळूहळू सगळं आटोक्यात आलं. आज घरात आनंद आहे, काम आहे, मनात धैर्य आहे आणि मीही हे मानतो की हे माझ्या प्रयत्नांपेक्षा जास्त स्वामींच्या सेवेमुळे घडलं. मी हा अनुभव जेव्हा ऐकला तेव्हा खरंच काही क्षण शांत बसून राहिले. कारण आपण सर्व कधी ना कधी तुटतो, निराश होतो, पण स्वामींवरचा एक छोटासा विश्वासही आयुष्याचा प्रवास बदलू शकतो. माझ्या मित्राने अनुभवलेला धुपाचा सुगंध असो, मनातील शांतता असो, अचानक आलेली नोकरी असो की भीती दूर करण्याचा आवाज असो, हे सर्व स्वामींच्या उपस्थितीचे मार्ग आहेत. स्वामी नेहमी मोठा चमत्कार दाखवत नाहीत, पण ते आपल्याला अशा मार्गाने स्पर्श करतात ज्याला शब्द नाहीत पण अनुभव आहे. आणि म्हणूनच हा अनुभव मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. कदाचित तुमच्या आयुष्यातही असा अनुभव येईल जेव्हा तुम्हाला जाणवेल, स्वामी माझ्याजवळ आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला असेच आणखी स्वामींचे अनुभव ऐकायचे असतील, जे लोकांनी स्वतः अनुभवलेले खरे खोल, तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि तुमचेही असे काही तुमचेही अनुभव असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर श्री स्वामी समर्थ. भिवू नका, स्वामी आपल्या पाठीशी सदैव आहेत.